किणी हद्दीतील पाच एकर क्षेत्रात फळझाड बागेला लागली आग. ग्रामस्थांच्या सतर्कतेने वणवा विझवण्यात यश. पर्यावरणाचे मोठे नुकसान रोखले. वनविभागासमोर वणवे रोखण्याचे आव्हान.
किणी तालुका चंदगड हद्दीतील पाच एकर क्षेत्रात सामाजिक वनीकरण अंतर्गत लावलेल्या फळझाडांच्या बागेला अज्ञात व्यक्तींनी दुपारी बारा वाजता आग लावली. दुपारची वेळ असल्यामुळे आग वाऱ्याप्रमाणे पसरत होती. यामुळे जवळच असलेल्या नागरदळे गावाला आगीची झळ पोहोचण्याचा धोका निर्माण झाला होता. तथापि किनी आणि नागरदळे गावच्या ग्रामस्थांच्या सतर्कतेमुळे वणवा विझवण्यात यश आलं. नागरदळे गावच्या महिलांनी घागरीने पाणी ओतून आग विझवली. एकूण चार एकर क्षेत्रातील वनीकरणाची काजू, आंबा, निलगिरी, पेरूची झाडे करपून गेली. यामुळे समीर मुल्ला, संजय कुटरे, तुकाराम हन्नूरकर, कल्लापा कुंभार, विठ्ठल हुंदळवाडकर, गुंडू जोशीलकर, लक्ष्मण पाटील, निगापा माडुळकर, निलेश पाटील, सागर हदगल, विक्रम पाटील, शिवाजी सुतार, सलोनी पाटील, पूजा हन्नूरकर, सविता पाटील, यल्लुबाई पाटील यासह ग्रामस्थांनी मिळून वणवा पूर्णपणे विझवला. वणव्यामुळे मोठ्या प्रमाणात पर्यावरणाचा ऱ्हास होऊन पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे. याचे विपरीत परिणाम भविष्यातील पिढ्यांना भोगावे लागणार आहेत. त्यामुळे वणवे रोखण्याचं आव्हान वन विभागासमोर आहे. वणवे लागू न देणे ही एक महत्त्वाची सामाजिक जबाबदारी बनली आहे, जी प्रत्येक घटकाने आपलं कर्तव्य म्हणून पार पाडण्याची गरज निर्माण झाली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.